शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी आयटक महाराष्ट्र राज्य शालेय पोषण आहार कर्मचारी युनियनच्या वतीने 12 जून राज्यव्यापी आंदोलनाची हाक देण्यात आली. याच पार्श्वभूमीवर पोषण आहार कर्मचाऱ्यांनी मोर्चा काढून जिल्हा परिषदेवर धडक दिली. स्थानिक श्रमशक्ती भवन येथून हा मोर्चा काढण्यात आला. जिल्हा परिषद मार्गे संविधान चौक, नेताजी मार्केट, दत्त चौक मार्गे जुने बसस्टँड मार्गक्रमण करीत मोर्चा जिल्हा परिषदेवर धडकला. यावेळी शालेय पोषण आहार कर्मचारी यांना 26,000 रुपये मानधन वेतन द्या व जिल्हा परिषद शिक्षण विभागात कायम करा या मुख्य मागणीसह इतरही मागण्याचे निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांच्यामार्फत माननीय पंतप्रधान, भारत सरकार, केंद्रीय शिक्षण मंत्री तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठविण्यात आले. यावेळी दिवाकर नागपुरे, विलास ससाने, विजय ठाकरे, कैलास कांबळे, भारती काळे, दत्ता पवार, शोभा येवले, लक्ष्मी गिडाम, अर्चना खोब्रागडे यासह शेकडो महिला पुरुष सहभागी झाले होते.